अमेरिकेतील मका उद्योग आणि उत्पादकांनी सरकारकडे अशी मागणी केली आहे, म्हणजे अमेरिकेच्या सरकारकडे अशी मागणी केली आहे की अमेरिकन सरकारनं भारतासोबत ज्या काही व्यापाराच्या वाटाघाटी सुरू आहे त्यामध्ये मक्याची उत्पादनं आणि इथेनॉल भारतानं घ्यावं यासाठी दबाव टाकावा, असं येथील मका उत्पादक आणि उद्योगाची मागणी आहे. त्यानुसार व्यापारी वाटाघाटीमध्ये अमेरिकेच्या बाजूने हा मुद्दा लावून धरला जातोय. आता दुसरीकडं हा मुद्दा रेटला जात असतानाच पुन्हा ज्वारीची एंट्री होते. आता उद्योगाने दिलेल्या माहितीनुसार अमेरिकेतील ज्वारी उत्पादकांनी किंवा उद्योगांनी अशी मागणी केली आहे की अमेरिकन सरकारनं आपली ज्वारी की जी नॉन जी एम आहे, म्हणजे अमेरिकेमध्ये जी एम आणि नॉन जी एम दोन प्रकारच्या उत्पादनं घेतली जातात, अमेरिकेचं जे नॉन जी एम ज्वारीचं उत्पादन आहे ते भारतामध्ये निर्यात करावं. आता अमेरिकेचं असं म्हणणं आहे की भारतातील मकाच्या दराच्या तुलनेत, म्हणजे भारतात मक्याचे जे दर आहेत त्याच्या तुलनेमध्ये अमेरिकेची ज्वारी खूपच स्वस्त आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे की सध्या भारतातल्या बाजारात मक्याचे दर तीनशे पाच ते तीनशे दहा डॉलरच्या दरम्यान आहे. तर अमेरिकेची ज्वारी की जी नॉन जी एम आहे, की ज्या जसं ज्वारीचं उत्पादन भारतात होतं अगदी तशी ज्वारी अमेरिकेमध्ये एकशे साठ ते एकशे पासष्ट डॉलरच्या दरम्यान मिळते. म्हणजे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यांच्या दरम्यान अमेरिकेची ज्वा-, ज्वारी स्वस्त आहे. आणि ही ज्वारी भारतातल्या पशुखाद्य उद्योगामध्ये जर वापरली गेली तर पशुखाद्य उद्योगाला स्वस्तामध्ये ज्वारी मिळणार आहे. म्हणजेच काय, तर महाग मका घेण्याऐवजी अमेरिकेची स्वस्त ज्वारी घ्यावी अशी मागणी आता अमेरिकेने केली आहे.